नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत सोप्यातला सोपा jira rice. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी मी एक तांब्याभर पाणी इथे उकळत घेणार आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये तांदूळ स्वच्छ धुतलेले यात टाकून घेणार आहोत. तांदूळ हा पूर्ण 95% पर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा अजिबात नको राहायला. त्यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. तांदूळ शिजत असताना एक काळजी घ्यावी की तो जास्त शिजू नका देऊ, त्यासाठी मध्ये मध्ये चेक करत राहायचं शिजला की नाही. इथे आपला तांदूळ शिजलेला आहे, पाणी थोडं कमी झालेलं आहे, काही हरकत नाही, मी काढून घेतलेलं आहे पाणी, तुम्ही बघू शकता. आणि थोडा हा राईस गार होऊ द्यायचा आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर 2 तेजपान आणि एकच लवंग मी इथे टाकलेली आहे की जास्त भात आपला तिखट नको व्हायला. आणि त्यानंतर आपण यात जिरे टाकून घेणार आहोत. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण आपला भात हा टाकून घेणार आहोत. भात थंड झाला की अगदी छान सुटसुटीत आणि मोकळा होतो, तुम्ही बघू शकताय. गरम असताना तुम्हाला जाणवलं असेल की थोडा गजगजला आहे, पण तसं काही नाही. तुम्ही बघू शकताय भात अगदी छान मोकळा झालेला आहे. हा jira rice आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यावर टाकून द्यायची आहे, खूप छान टेस्ट येते. हा राईस तुम्ही पनीरसोबत खाऊ शकता किंवा छोले, कोणत्याही मसाल्याच्या भाजीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा आपलं फेवरेट नेहमीचं सगळ्यांचं चिकनसोबत देखील खाऊ शकता. इथे मी सकाळी छोले केलेले होते, मी हा राईस छोल्यांसोबत सर्व करत आहे. तुम्ही बघू शकता छोल्यांमध्ये देखील हा राईस खूप छान लागला. कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला छोल्यांची रेसिपी बघायची असल्यास कमेंट करून नक्की सांगा, मी तेही बनवेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.